नाश्ता करायला निघतो आहोत बाहेर, कारण की आमचं सेकंड फ्लोअरची रूम आहे, त्यामुळे मला थोडासा उशीर लागला. सो बघू शकता, आत्ता सकाळचे किती वाजले? आता 8:30 वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही हॉटेलवर थांबलो होतो. तर इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक चालू आहे. सकाळी सकाळी खूप छान फ्रेश वातावरण आहे. रुद्रांश झोपलेला आहे. आत्ताच माझी आंघोळ वगैरे झाली, अजून रुद्रांश झोपलेला आहे, त्याची आंघोळ नाही झाली, बघू शकता. हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता वाजले सकाळचे 8:30 आणि रुद्रांश अजून झोपलेला आहे. माझं पण सगळं आवरलं, आंघोळ वगैरे झाली, रुद्रांच्या पप्पाची पण आवरलेलं आहे आणि आत्ता जायचं आहे नाश्ता करायला. तर आत्ता टेरेसमध्ये, गॅलरीमध्ये थांबलो होतो. तर श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक चालू आहे. तर फर्स्ट टाईम असं आम्ही एवढ्या मस्त रूमवरती थांबलेलो आहोत आणि व्ह्यू तर इतका सुंदर आहे, बघू शकता. आता रुद्रांश उठेल तर आणि थोडा वेळ थांबायचा आहे. हं? हो, एकदम मस्त पॉईंटला रूम भेटलेली आहे. हां, बघू शकता, इथं अभिषेक चालू आहे सकाळी सकाळी. बॅक कॅमेरा मला वाटते चांगला दिसतोय. सो आत्ता थोडा वेळ टायमिंग होता रूम सोडायला, त्याच्यामुळे म्हटलं बाहेरचा मस्त व्ह्यू बघून घेऊया. रुद्रांश रात्रीच म्हणत होता बघायचंय, पण एक तर रात्री उशीर झाला, त्याच्यामुळे म्हटलं नको, कारण की सकाळी दाखवता येईल अंधारात. तिथं कसं आहे, बाहेर बाल्कनी आहे आणि हे जास्त उंच पण नाही, म्हणून मग त्याला रात्री बाहेर नाही येऊ दिलं. तर आता तो सकाळी कधी उठतो काय माहीत, कारण की अजून तर उठला नाही, 8:30 झालेले आहेत. बघूया. तर चला, आता नाश्ता करायला पण जायचं आहे आणि आता आम्ही 2 दिवस झाले बाहेर आहे, तर बाहेर का आलोय ना तुम्हाला कळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता अगोदर रुद्रांश बघूया किती वाजता उठतो. बाळा, ए बाळा, हो बाळा, झाली झोप? कुठं आलो रे आपण? कुठं आलो रे? आत्ता उठलाय. उठला म्हणजे त्याला उठवलंय, कारण की उशीर होत होता. जायचंय. काय रे बाळा, ते काय आहे तिथं? सो चला, आता नाश्ता करून येऊया, कारण की रुद्रांशने अजून आंघोळ पण नाही केली, त्याला भूक लागली. मम्मीने केली, दादाने केली. तर आता रुद्रांशला आत्ता उठलाय, ते रात्री जास्त जेवला पण नव्हता, तर म्हटलं चला आता नाश्ता करून येऊयात अगोदर. काय काय खाणार आहे तू? चल. आता तू शूज घालायचे नाही, मी तुला उचलून घेते.
नको, शूज घालू.
चल, थांब एक मिनिट. आता काय खाणार आहे तू? नाश्ता काय?
डोसा खाणार.
डोसा. बघू आता डोसा भेटला.
करून बघणार आहे.
थांब, लॉक लावू दे. हां, लॉक लाव मग. चला, पाय अडकन तिथं. अलीकडे थांब तू जरा. हळूच, एकटा जाऊ नको. चला, आता नाश्ता करून घेऊयात, कारण की 9:30 वाजलेत आता आणि रूम आहे म्हणजे दुपारपर्यंत आहे. तर म्हटलं नाश्ता करून घेऊया. परत पुढचे खूप जास्त काम आहे, कारण की आम्ही 2 दिवस झालं बाहेरच आहे, बघू शकता. तर आता अगोदर नाश्ता करूया, परत रूमवर यायचं. थांब बाळा, थांब, पळू नको तू. नाश्ता करायला निघतो आलो बाहेर, कारण की आमचं सेकंड फ्लोअरची रूम आहे, त्यामुळे मला थोडासा उशीर लागला. काय खाणार आहे बाळा तू? काय खाणार आहे?
एक डोसा, एक.
वडा नाही खाणार बाळा? वडा सांबर नाही खाणार का? बा, सो आत्ता आलो, दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलो, तिथं एवढी गर्दी होती, म्हटलं आता दुसरीकडे. हे पण जवळच आहे जिथून आम्ही रूम केलेली आहे तिथे. तर आता नाश्त्याला मागवलेलं आहे. आता वाजले 9:30 आणि आता परत नाश्ता करून रूमवर जायचं आणि नंतर मग पुढचं काम चला. सो आमच्या दोघांना मागवले वडा सांबर आणि रूद्रांशला आता डोसा मागवलाय.
बाबू डोसा खाणार आहे काही?
हा, आता रूद्रांशला डोसा मागवलेला आहे. त्याला कधी पण बाहेर आलं ना, त्याला डोसाच खायला आवडतो. तर बघू शकता, डोसा मागवलाय, वडा मागवलाय आणि याला फक्त आईस्क्रीम खायची. डोशाचा फक्त एक घास खाल्ला ह्याने आणि आता आईस्क्रीम खायची. सकाळी आता नाश्त्याला आलोय आणि आईस्क्रीमसाठी माझं पोट भरलं म्हणे. डोसा का खाल्ला नाही तू? डोसा का खाल्ला नाही? का नाही खाल्ला? आईस्क्रीम खायची होती म्हणून. आईस्क्रीम खायची का पाणीपुरी खायची?
आईस्क्रीमच खायची.
हां, आईस्क्रीम खायची. रात्री पण त्यांनी तसंच केलं. अगोदर पाणीपुरी खायला गेलो, पाणीपुरी खाल्ली आणि नंतर मग जेवायला अजिबात जेवला नाही रात्री. आणि आत्ता पण नाश्त्याला मागवलं, तर आता आईस्क्रीम खायला गेलो. घ्यायचं आहे चहा, आधी आईस्क्रीम आणि आत्ता चहा. फक्त जेवायला नको आहे ना? अगर आईस्क्रीमवर चहा पिणार आहे? गरम पिणार आहे?
आता रूम खाली गेले, टाईम झाला, 2चा टायमिंग होता, पण आता आम्हाला काम आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललोत लवकर थोडंसं. बसायचं बाळा इथं. ते सुंदर सुंदर Fish आहेत इथं. <laughs> ते कसा दिसतो रे? तो आवडलाय का? इकडे बघ किती छान आहे हो. हे बघ किती छान आहे, ऑरेंज कलरचा. हा, तोच की, थोडासा ऑरेंज आणि व्हाईट कलर. घ्यायचा आपल्याला Fish. अरे, तू शांत बसला का काय? चला.
हे बघ, हे छान नाही दिसत आहे. कोणता Fish होता रे?
कोणता रे?
कोणता होता Fish?
तुला कोणता आवडतो?
मला कोणता कलर? हे कलर बघ. हे कलर.
तो का?
हे आवडले.
बरं, चल आता. इथं बस थोडा वेळ. रूद्रांश ना दरवेळेस काय करतो, मार्केटमध्ये आलो की शूज अजिबात घालत नाही. एकतर चप्पल असेल तो पण घालत नाही आणि शूज पण घालत नाही. आत्ता हातात घेतले होते मी त्यांच्याकडनं, कॅरीबॅग घेतली आणि चालायचं पण अजिबात नाही. एवढा मोठा झालाय तरी चाल घ्यावं लागतं त्याला उचलून. स्वतः थोडा वेळ टायमिंग होता रूम सोडायला, त्याच्यामुळे म्हटलं बाहेरचा मस्त व्ह्यू.